नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला गेलेला आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं ज्या घरामध्ये वाचन होते त्या घरामध्ये कुठल्याही आयुष्यातल्या अशक्य कोटीच्या गोष्टी असो त्या शक्य व्हायला सुरुवात होतात. ज्या व्यक्तींवरती दत्त महाराजांची कृपा असेल त्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता पडत नाही. तरीसुद्धा आपण गुरुचरित्र हा ग्रंथ दर महिन्याला वाचू शकत नाही, कारण गुरुचरित्र ग्रंथाचे काही नियम आहेत, ते संपूर्ण नियम पाळून आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पठण हे करायचं असते. परंतु दर महिन्याला सगळ्यांच्यानेच गुरुचरित्र ग्रंथ वाचणं शक्य होत नाही. गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय हा मेरुमणी मानला गेलेला आहे. तुमच्या आयुष्यातल्या कसल्याही अडचणी असो, दुःख असो, आर्थिक प्रॉब्लेम असो, कसल्याही अडचणी, दुःख, संकट दूर करण्यासाठी गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा आणि अठरावा अध्याय कसा वाचायचा आहे, नित्यसेवेमध्ये कसा वाचायचा आहे किंवा संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर कशी सेवा करायची आहे, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्या अगोदर मी तुम्हाला सांगते की गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्यायच आपण का वाचावा, त्यामागचे कारण काय आहेत. तसं तर संपूर्ण गुरुचरित्र वाचणे हे खूप फलदायी आहे. गुरुचरित्रातल्या प्रत्येक अध्यायाचं काही ना काही महत्त्व आहे, काही ना काही फलश्रुती आहे की कोणता अध्याय वाचल्याने आपल्याला कुठल्या फळाची प्राप्ती होते. गुरुचरित्रातला चौदावा अध्यायाचं महत्त्व तुम्ही तुम्हाला सांगते की गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय आपण का वाचावा. तर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय जर आपण वाचला तर आपल्या आयुष्यात येणारे दुःख संकट दूर होतात, आपल्याला आयुष्यामध्ये त्रास कमी व्हायला सुरुवात होतो. आपण जे म्हणतो ना की आपण आपल्यावरती काही एखादी गोष्ट घडली की आपण म्हणतो की देवा देवानेच आपल्याला वाचवलं किंवा देवाचं सुरक्षा कवच आपल्यावरती आहे, तर ते स कवच आपल्यावरती येण्यासाठी, संकटापासून आपण वाचण्यासाठी गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचावा. आणि अठरावा अध्याय आपण का वाचावा, तर अठरा अठरावा अध्याय ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, आपले आर्थिक जे काही प्रॉब्लेम असतील ते दूर होण्यासाठी. म्हणजे असं नाही की आपण गुरुचरित्राचा अध्याय वाचायचा, आपण आपलं कर्म करायचं नाही, आपण आपलं कर्म चालू ठेवायचं, आपलं जे काही काम आहे ते आपण चालू ठेवायचं, परंतु त्यासोबतच आपल्या नशिबाची देखील साथ लागते. म्हणजे कुणाचे समजा आता व्यवसाय असतील, उद्योगधंदे असतील, तर कधी कधी काय होतं की थोडासा तुमचा उद्योगधंदा कमी चालायला सुरुवात होतो किंवा काही ना काही संकट येतात, तर हे संकट आपल्यावरती येऊ नये म्हणून तुम्ही गुरुचरित्रातला अठरावा अध्याय वाचू शकता. जे नोकरी व्यवसाय करतात त्या सगळ्यांनी गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचावा. आपली आर्थिक परिस्थिती चांगल्या हो चांगली होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी तर अठरावा अध्याय तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन वाचू शकता. तुम्ही तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी देखील तुम्ही नित्यसेवेमध्ये या अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता. तर हे झाले यामागचे कारण की आपण गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय का वाचावा. तर आता बघूया की गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचे त्याचे नियम काय आहेत, तुम्ही नित्यसेवेमध्ये कसं वाचू शकता, त्यासोबतच तुम्ही संकल्पयुक्त जर काही सेवा करत असाल तर मग ती कशी करायची आहे. गुरुचरित्रातला जो चौदावा आणि अठरावा अध्याय आहे तो कुणीही वाचू शकतो, म्हणजे त्याला काही वयाचं बंधन नाही, वयाची अट नाही, कोणीही स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही अध्याय वाचू शकतात. जे कॉलेजमध्ये जाणारे मुलं मुली असतील ते देखील गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता. गुरुचरित्र ग्रंथाचे नियम तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुरुचरित्राचं ग्रंथाचं वाचन करताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं असते, जसं की आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा असतो, ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं असते. तर गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही संकल्पयुक्त जर करत असाल तर तुम्हाला ऑब्वियस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, त्यासोबतच तुम्हाला ब्रह्मचर्याचं देखील पालन करायचं आहे. आणि संकल्पयुक्त सेवा करताना अजून आपल्याला एक गोष्टीचं भान ठेवायचं आहे की संकल्पयुक्त सेवा करताना तुम्ही एक्केचाळीस दिवसाची करा किंवा एकावन्न दिवसाची करा कि-, किंवा सहा महिने सलग गुरुचरित्र जर तुम्ही पठण करणार असाल संकल्पयुक्त तर मांसाहार वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि आप-, तुम्ही जरी मांसाहार करत नसाल, तुमच्या घरामध्ये देखील मांसाहार होणार असेल तर मग तुम्ही तसं मांसाहार होऊ देऊ नका. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करतायत म्हणून सांगते आहे. आणि तुम्ही जर स्वतः जरी मांसाहार खाणारे असाल तरीसुद्धा मग तुम्ही नॉनव्हेज या पिरियडमध्ये तुम्हाला खाता येणार नाही जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर. आणि नित्यसेवेमध्ये जर तुम्ही गुरुचरित्राचं पठण करणार असाल तर मग ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. आणि दर गुरुवारी तुम्ही करणार असाल तर गुरुवारी कुणी मांसाहार करत नाही, म्हणजे तुम्ही करणार असाल किंवा तुम्ही जरी खाणारे असणार किंवा तुमच्या घरामध्ये को-, कुणाला तुम्हाला बनवून द्यायचं असेल किंवा घरचे खाणारे असेल तरी देखील तुम्ही गुरुवारी जर का तुम्ही सेवा करत असाल तर गुरुवारी कुणाकडे खाल्ला जात नाही, परंतु तुम्ही नित्यसेवेमध्ये करत असाल तर मग तुम्ही मांसाहार हा तुमचा वर्ज्य तुम्हाला करावा लागेल. काही काही ठिकाणी असेही होते की काही काही स्त्रिया मेसचा व्यवसाय करतात, मग मेसचा व्यवसाय करतात ते त्या स्वतः खात नाहीत परंतु त्यांचा व्यवसाय आहे, मग त्यांना समजा समोरच्याची जी फरमाईश असेल त्यांना ते बनवून द्यायचं असेल, कधी कधी नॉनव्हेजच्या डिशेस देखील त्यांना त्यांच्या मेसमध्ये वगैरे बनवल्या बनवावं लागत असेल, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही सेवा करू शकता, त्याला काही हरकत नाही. तुम्ही तुमची सेवा करा, नंतर तुम्ही तुमचं ज-, जेवण वगैरे स्वयंपाक जे काही तुम्हाला बनवायचं असेल ते तुम्ही बनवू शकता, तुमची सेवा करण्याची इच्छा असेल तर. आणि जे बाहेर राहणारे मुलं मुली आहेत किंवा जे बाहेरचं अन्न ग्रहण करतात नोकरीनिमित्त काही, काही जण बाहेर गेलेले असतात, मग त्यांना मेसचं वगैरे खावं लागते, मग सेवा कशी करायची तर मग तुम्ही, अ, एक म्हणजे एक नियम हा आहे की परान्न घ्यायचं नाही. मग सेवा कशी करायची तर तुम्ही तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणा आणि मग तुम्ही ते तुमचं अन्न ग्रहण करू शकता, त्याला काही हरकत नाही. तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग तुम्ही तुमचं ते अन्न ग्रहण करायचं. म्हणजे आता आपल्याला आपण जरी सेवा करतोय, आपण घरी राहतोय, परंतु काही काही वेळेस आपल्याला बाहेर जायची गरज पडते, कुठं काही जवळचं लग्न कार्य आहे, काही कार्यक्रम आहे, मग ते तिथे जर आपण परान्न घेतलं घ्यायची जर आपल्याला गरज पडली तर मग तुम्ही तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आणि आपण ते अन्न हे ग्रहण करू शकतो. वाचन कधी करायचं आहे तर तुम्ही सकाळी करू शकता, चार वाजेपर्यंत तुम्ही तुमचं वाचन हे करून घेऊ शकता. सकाळपासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून तीनपासून तर तीन वाजेपासून तर मग तुम्ही चार वाजेपर्यंत तुम्ही तुमचं वाचन हे करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये आपल्याला वाचन करायचं नसते, कारण की ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे बारा ते साडेबारा या काळामध्ये आपल्याला वाच आपलं वाचन हे बंद करायचं आहे आणि नंतर आपण आपलं वाचन हे करू शकतो. ज्या कुंडलीमध्ये अठरावा किंवा बारावा गुरु लागणार आहे त्यांनी आवर्जून चौदावा आणि अठरावा अध्यायाचं पठण करा, म्हणजे जे काही गुरुचा आपल्याला त्रास होणार आहे तो त्रास कमी होईल, मानसिक शांतता आपल्याला लागेल. त्यामुळे तुम्ही चौदावा आणि अठराव्या अध्यायाचं आवर्जून पठण करावं. ज्या गर्भवती स्त्री आहे त्यांनी देखील आवर्जून चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचं पठण करावं. ज्यांना ज्या प्रेग्नंट स्त्री आहेत त्यांनी आवर्जून चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचं वाचन करावं. तुम्हाला वाचन करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही ॲटलिस्ट श्रवण तरी करा. त्यांना वाचता येत नाही त्यांनी फक्त श्रवण करावं. आणि चौदावा आणि अठरावा अध्याय कसा वाचायचा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की वाचायचा म्हणजे गुरुचरित्र ग्रंथामधून आपल्याला वाचायचा का, तर नाही, गुरुचरित्र ग्रंथामधून आपल्याला वाचायचा नाही. तुम्ही एक जे धार्मिक पुस्तकाचं दुकान आहे तिथे जा, तिथून तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय गुरुचरित्र ग्रंथाचा घेऊन या आणि तो ग्रंथ आणल्याच्या नंतर मग तुम्ही म्हणजे ते कंबाईन पण मिळतात की चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही जर त्या दुकानदाराला सांगितलं की चौदावा आणि अठरावा अध्याय मला गुरुचरित्र ग्रंथातला पाहिजे, तर ते कंबाईन मिळतात, दोन्ही अध्याय एकासोबत मिळतात किंवा दोन्ही अध्याय वेगवेगळे देखील मिळतात. म्हणजे एक चौदावा मिळतो आणि एक अठरावा मिळतो. तर तुम्ही तसे दोन्ही आणून घेतले तरीसुद्धा चालते किंवा दोन्ही कंबाईन तुम्ही आणून घेतले तरीसुद्धा चालते. परंतु गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला काढून रोज रोज तो वाचायचा नाही, तो तुम्ही तसाच ठेवायचा, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा प्रचंड शक्तिशाली आहे, त्यामुळे सतत त्या ग्रंथाला हाताळायचं नाही. तुम्ही तुमचं एक वेगळं पुस्तक आणून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. नित्यसेवा जर तुम्हाला करायची असेल तर रोज तुम्ही या अध्यायाचं पठण करू शकता. मग तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करा किंवा तुम्ही दर गुरुवार ते गुरुवारी तुम्ही या अध्यायांचं पठण करू शकता. परंतु अध्यायाचं पठण नक्की करा. जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहेत, ते दत्तकृपेने नक्कीच दूर व्हायला सुरुवात होतात. तुम्ही याचा अनुभव घ्याल. म्हणजे अशा भरपूर जणांना अनुभव आहे आणि अनुभवाशिवाय काही प्रचिती नसते. माणूस जेव्हा अनुभव घेतो तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीची प्रचिती येते. त्यामुळे तुम्ही आवर्जून या अध्यायांचं पठण करा. पठण कसं करायचं आहे, नियम काही खूप असे नाहीत. पठण कसं करायचं आहे, काय करायचं आहे, नियम मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही पठण तुम्ही करू शकता. जरी तुमच्याकडून पठण करणं नाही झालं, म्हणजे आता खूप जणांना खूप काम आहे, मग ॲटलिस्ट तुम्ही श्रवण तरी करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करत असाल तर मग तुम्हाला देवघरासमोर बसूनच तुम्हाला हे वाचन करायचं आहे. मग तुम्हाला देवघरासमोर बसूनच याचं वाचन करावं लागेल, पठण करावं लागेल. परंतु तुम्ही नित्यसेवेमध्ये तुम्ही याचं वाचन करताय तर मग तुम्ही तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी, तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी जाऊन जरी तुम्ही याचं वाचन केलं तरीसुद्धा चालते, त्याला काही हरकत नाही. म्हणजे आता न वर्किंग स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, मग तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी जाऊन तो ग्रंथ घेऊन जायचा आणि तिथे देखील तुम्ही तुमचं नित्यसेवेचं तुम्ही नित्यसेवेमध्ये तुम्ही याचं वाचन करू शकता. त्यासोबत अजून एक स्तोत्र येते, ते म्हणजे घोराष्टक उद्धारक स्तोत्र. तर आपल्या जीवनातले जे काही दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, त्या उद्धारून जाण्यासाठी, त्या दूर होण्यासाठी घोर कष्ट उद्धारक जे स्तोत्र आहे त्याचं तुम्ही नित्यसेवेमध्ये तुम्ही त्याचं वाचन सुरू करा, ती सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव येतील. अगदी थोड्या वेळातच ते वाचून होते, खूप काही मोठं नाही. तर तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये घोर कष्ट उद्धारक स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता, वाचन करू शकता. त्या याचे देखील खूप प्रचंड चांगले अनुभव आहेत. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, त्या दूर होण्यासाठी आपण आपल्या भोवती अवतीभोवती सतत आपल्या देवाचं कवच राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये या स्तोत्राचं देखील वाचनाला तुम्ही सुरुवात करू शकता. हे जे अध्याय आहेत हे कुणीही वाचू शकतात, त्याला काही बंधन नाही. नित्यसेवेमध्ये तुम्ही वाचा. नित्यसेवेमध्ये जर का तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही फक्त गुरुवारी तुम्ही ही सेवा करू शकता. परंतु सेवा करा, कारण की सेवा क-, केल्यामुळे काय होतं की आपलं माइंड स्टेबल होते, आपल्या जे काही मानसिक ताणतणाव आहेत ते दूर व्हायला सुरुवात होतात. आपल्याला एक स्वतःलाच एक प्रोटेक्टिव्ह असं वाटतं की आपण कुणा कुणीतरी आपल्याला प्रोटेक्ट करते आहे, कुणीतरी आपल्याला सांभाळते आहे. आणि ज्यांच्यावरती दत्तकृपा असेल त्यांना तर बघायलाच नको. प्रत्येक आयुष्यातली गोष्ट आहे, प्रत्येक आयुष्यातले जे संकट आहेत, दुःख आहेत ते नक्कीच दूर होतील. त्यामुळे तुम्ही ही सेवा करा आणि अतिशय सुंदर छान अशी सेवा आहे. तुम्ही सेवा जेव्हा जेव्हा कराल तेव्हा तेव्हा तुम्हाला ह्या सगळ्यांचे अनुभव नक्की यायला सुरुवात होतील. व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. धन्यवाद.